शहापूर तालुक्यामध्ये वाशिंद शहराच्या बाजूला भातसई नदीच्या काठी वसलेलं एक bhatsaigaon. या भातसई गावावर सध्या शोककला पसरलेली आहे आणि शोककला पसरल्याचं एकच कारण आहे की महावितरणाच्या भोंगल कारभारामुळे या सर्व गोष्टी येथे घडलेल्या आहेत आणि या गोष्टींमध्ये सूरज जाधवला आपला जीव गमवावा लागला आहे. नेमका कोण होता SurajJadhav आणि कसा घडला हा अपघात हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहता GTINFO channel. सूरजचा जन्म भातसई गावामध्ये 27 ऑक्टोबर 1994 रोजी झाला. सूरजचं आताचं वय हे 31 इतकं होतं. तसेच सूरज सोबत त्याची आई लता सुनील जाधव, त्याचा भाऊ भागेश सुनील जाधव आणि भावाची पत्नी असा 4 जणांचं कुटुंब भातसई गावामध्ये मोठ्या गुण्या गोविंदाने राहत होता. लहानपणापासूनच वडिलांचे छत्र हरवल्याने सूरजला आणि भागेशला भाजीपाला विकून आपल्या आईनं म्हणजेच लता सुनील जाधव यांनी लहानाचं मोठं केलं, चांगलं शिक्षण दिलं. सर्व काही शेतीवरच अवलंबून होतं. भाजीपाला खरेदी करून गावोगावी विकणे हे सुद्धा त्यांच्या आईनं आतापर्यंत हेच केलं होतं. सूरज आणि भागेश आपल्या भाजीपाला विकण्यासाठी आपल्या आईला हे मदत करत असत. सर्व काही ठीक चाललेलं होतं, परंतु मंडळी असं म्हणतात ना, चांगल्याला वाईटाची नजर लागते. आताच्या घडीला सर्वत्र म्हणजे संपूर्ण तालुक्यामध्ये भात शेतीच्या कामांना वेग आलेला आहे. भात शेतीची कामं म्हणजे सध्या भात लावणीची कामंही सर्वत्र चालू आहेत. हेच कामं करण्यासाठी सूरज आपल्या शेतात गेला. गावातील एका ट्रॅक्टरवाल्याला घेऊन चिखल करण्यासाठी सूरज आणि ट्रॅक्टरवाला एका शेतात उतरले. आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर गवतामध्ये सूरजला विद्युत तारा ह्या पडलेल्या दिसल्या. सूरजला असं वाटलं की विद्युत तारा पूर्णपणे पडलेल्या आहेत, परंतु विद्युत तारा हे ST हाय व्होल्टेजच्या असल्याने सूरजला त्यावेळी नेमकं काहीही झालं नाही. सूरजचं नशीब एवढं होतं की त्यावेळी सूरजला काहीही झालं नाही. की त्याचं कारण असं होतं की विद्युत लाईट ही पूर्णपणे त्यावेळी खंडित झालेली होती. सूरजने त्या तारेला हात लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी सूरजला काहीही झालं नाही. सूरजला असं वाटलं की लाईन कदाचित बंद असावी, म्हणून सूरजने पुन्हा ती तार बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच वेळी नेमकी लाईट आली असावी, कारण विद्युत तारांमध्ये 30 लाख किमी प्रति सेकंद इतकी विद्युत ही धावत असते आणि त्याच वेळी सूरजला शॉक लागला. मंगळवार 15 जुलै 2025 साधारण संध्याकाळची 4-4:15 वेळ होती. याच वेळी सूरजचा अपघात आपल्या शेतामध्ये घडला आणि या अपघातामध्ये सूरजची पूर्णपणे छाती झालेली होती. तात्काळ भातसई गावातील ग्रामस्थ सरपंच यांनी सूरजला उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल करण्यात आले, परंतु त्याच वेळी डॉक्टरांनी मयत म्हणून सूरजला घोषित केलं. या अपघातामध्ये महावितरणाचा भोंगल कारभार काय असतो याचं आज मार्मिक उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. कारण भातसई गावातील सरपंच दिलीप जाधव यांनी महावितरणाला वेळोवेळी तक्रारी देऊन सुद्धा महावितरणाने या गोष्टीकडे टालाटाल केली आणि सूरजला आपला जीव हा गमवावा लागला आणि ते भातसई गावामध्ये आज मोठा अपघात या महावितरणामुळे झालेला आहे. मंडळी, सूरजचा हा नेमका अपघात होता की त्याच्यासोबत घडलेला घातपात याची चौकशी पोलीस सुद्धा करत आहेत. परंतु तोपर्यंत मंडळी, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका की सूरजचा नेमका हा अपघात असेल की त्याच्यासोबत घडलेला घातपात. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मंडळी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला तर अजिबातच विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.